संदर्भात आता अ, गुन्हा दाखल झालेला आहे. काय वाटतं, अशा प्रकारचं ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, युट्यूबवरती अशा अश्लील अ, दाखवणं कितपत अ, गुन्हा आहे?
बघा, अश्लीलताचा कळस या लोकांनी गाठलेला आहे. ओ टी टी प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या साईट्सद्वारे
त्या त्या.
अश्लील गोष्टी हे दाखवत आहेत. भारतीय संस्कृतीला हे मान्य नाही आहे. स्वातंत्र्याच्या नावावर काहीही अश्लीलतेचा कळस यांनी गाठ गाठलेला आहे, धुडगूस घालताय. मी मध्यंतरीच्या काळात संसदेत मागणी केली होती, या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती बंदी आणली पाहिजे, त्यांना सेन्सॉरशिप लावली पाहिजे. काही साईट्स शासनाने बंद केलेल्या आहेत आपल्या मागणीनंतर आणि आता पुन्हा एकदा ओ टी टी प्लॅटफॉर्मला सेन्सॉरशिप पाहिजे ही मागणी पुन्हा एकदा उचल धरत आहे. अशा अश्लीलतेच्या ज्या काही साईट्स आहेत त्यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे.
सर, त्यांच्या विरोधात आणखी काही खटले सुरू आहेत, तर सरकारकडे काय मागणी असेल अशा व्यक्तींवर?
अशा लोकांवरती सांस्कृतिक जी काही स्वातंत्र्य आहे, सांस्कृतिक सभ्यता आहे, तिला त्याच्यावर घाला घालण्याचं काम करतात, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
सर, संजय राऊत म्हणतायत की काश्मीरमधील हत्या सर.
हा विषय बंद. ज्या विषयाची घेतला ते.